हॅलो नमस्कार, मी क्रांती तुमचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करते. तर आज आमची anniversary आहे, फोर्थ anniversary. आणि तर आम्ही आलो आहे बाहेर आणि कुठे आलो आहे ते तुम्हाला ओळखायचे, कारण याच्या अगोदर पण एकदा इथे येऊन गेलो आम्ही आणि तो व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, त्यामुळं तुम्हाला ओळखायचं आहे की आम्ही कुठे आलो आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझी इच्छा पूर्ण झाली इथं आल्यानंतर. मला जे खावंसं वाटत होतं, ज्याचे डोहाळे लागले होते, ते मला इथं आल्यानंतर भेटलेत. ते काय आहे ते दाखवते. तर ती गोष्ट कोणती आहे ती दाखवते. टन. गावाकडे सहज अवेलेबल होतात जांभळं, पण इथं पुण्यामध्ये आमच्या इकडे तर विकायला पण नाही आहेत. तर आम्ही बाहेर आलो आहे, तिकडे भेटलेत मला आणि खूप भारी वाटते मला हे आता भेटलेत. तर आता हे खाऊन घेते अगोदर, माझी इच्छा पूर्ण करून घेते.
कुठं दाखवू तुला इथलं? हं?
हा, आलतो आलतो मी वेधोड वेधोड फिरवलं.
कुठे खेळायला?
वेधोड होतो ना मी तेव्हा आलो. माझं टकलं केलं.
महाग आहे का नाही ते गोष्ट?
हो नाही म्हणजे पण टेस्ट छान आहे.
टेस्ट छान आहे ना?
हां
तुला नाही बसता येत आता.
मला नाही बसता येत. हो पाणी आपल्याला बघायला जायचं आता तिकडे. थांब, कशात बसायचंय कशात बसायचंय? त्याला जत्रेत आल्यासारखं वाटत असेल का नाही हो? वेदला वेदन चिकू बसायला गेले त्याच्यामध्ये. मला तर काय बसायचं नाही आणि मला खूप चक्कर पण येते. नको बाळा पडतंय आता ते बघ, त्या दादा कसा पडलाय बघ तिकडे,
कुठे गेला दादा ग?
तिथं उभा आहे, आता थांबल्यावर बसवत.
काय नको, पडतंय पडतंय तसं ना.
ए
अजून अजून म्हणतंय ते बघा.
उतरव त्याला, उतरव. ए
कुठं राहतो तो?
काय इथं आठवत नाही तुला? हे कलर नव्हता,
हा, आठवला.
कलर नव्हता.
राहिलं राहिलं आलंय कोणतं. हे आहे कॉर्पोरेशनचं गार्डन आणि खूप मोठं आहे. सात आठ ते दहा किंवा दहा एकरपेक्षा पण जास्त एरिया असेल. तर असं आहे, छान असं खूप मस्त आहे. आणि चिकू आणि वेद गेले तिकडे खेळायला. हे दोन मनी प्लांट, हे वेगळं आहे थोडंसं आणि हे वेगळं, दोन प्रकारचे. तर आता
इकडे
आणि हे एक आणलंय. आणि हे कोणतं आहे ते मला माहीत नाही, कोण झाड तुम्हाला माहीत असेल तर नाव सांगा मला.
म्हणजे मी होते मी मी
ए थांब वेद, थांब ना बाळा, थांब ना, थांब एक मिनिट.
मी ताम ताम ताम.
अहोंनी मला होल करून दिले कॅन्डलला, म्हणजे ते बांधता येईल दोरीने त्यासाठी. आणि झाडे वगैरे लावून झाल्यानंतर मग ते बाहेर गेले आणि केक घेऊन आले. तर केकचा फ्लेवर आहे पायनॅपल फ्लेवरचा आणि आम्ही घरच्या घरीच कट करणार आहोत, आम्ही दोघे तिघेच, म्हणजे चिकू, वेद, मी आणि हे. म्हणजे जास्त असं काय मोठं सेलिब्रेशन नाही आहे, तर असं एवढं छोटंसं सेलिब्रेशन आहे आमचं.
अरे क्या हो गया रे इसको? Happy to you, happy to you, happy to you, Happy to you, happy to you.
हां, धरा आता कट करा.
घे पुढे गाण, घे पुढे गाण.
पप्पा धरा.
हम्म. चमचा. हॅपी टू you पिल्या.
Happy birthday to you.
Birthday आहे का?
हा.
काय anniversary आहे?
नाही, anniversary.
हो, खायची की बाबा आला. हा,
ते बघ वेद.
माझं पिलो आधी. हा, मग मम्मी.
थांब, पप्पाला चारू आपण.
ओके. हम्म.